पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या महत्त्वाच्या बैठकीत महाराष्ट्रासाठी दोन मोठे आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेत या निर्णयांची माहिती दिली. या निर्णयांचा थेट फायदा मुंबई, ठाणे आणि पुणे परिसरातील लाखो नागरिकांना होणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार समितीने मुंबई उपनगरीय रेल्वेसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेल्या बदलापूर कर्जत मार्गावर तिसरी आणि चौथी लाईन टाकण्याच्या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. सध्याच्या दोन लाईन्समुळे या मार्गांवर नेहमीच लोकल वाहतुकीची मोठी कोंडी होते, ज्यामुळे ठाणे आणि मुंबईच्या दिशेने दररोज प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतो. या समस्येवर मात करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. हा 32.460 किलोमीटर लांबीचा ब्राऊनफील्ड रेल्वे प्रकल्प मुंबई पुणे सोलापूरवाडी चेन्नई कॉरिडॉरवरील वाढत्या वाहतूक आणि मालवाहतुकीच्या समस्या सोडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या प्रकल्पाचा बदलापूर, वांगणी, सेलू, नेरळ, भिवपुरी आणि कर्जत या शहरातील प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे. याचबरोबर केंद्र सरकारने पुण्यातील दोन महत्त्वाच्या मेट्रो प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. पुणे मेट्रोसाठी लाईन 4 आणि लाईन 4A या आणखी दोन नवीन प्रकल्पांना मंजुरी मिळाली आहे. खराडी ते खडकवासला असा पहिला मार्ग असून त्याला लाईन 4 असे नाव देण्यात आले आहे, तर नळ स्टॉप ते माणिकबाग हा दुसरा मार्ग असेल, जो लाईन 4A म्हणून ओळखला जाईल. पुण्यात सध्या लाईन 1, लाईन 2A, line 2B आणि लाईन 3 या मेट्रो मार्गिकांचे काम सुरू आहे. या दोन नवीन मेट्रो प्रकल्पांच्या मंजुरीमुळे पुणेकरांच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या विकासाला अधिक गती मिळणार आहे.